त्यांनी लग्न आलो आपलेच हे आचार्य, काय नाव तुमचं?
पांडुरंग लांडे.
पांडुरंग लांडे. हे हे आचार्याचं काम करते या ठिकाणी आलो. स्वयंपाक एकदम मस्त केलाय. म्हणजे आपल्या तरुणांनी या क्षेत्रात उतरला पण आपले मुलं कसे दुसऱ्याच्या हाताखाली कामाला जातात, त्यापेक्षा स्वतः
नाही, स्वतः केअर केलं पाहिजे ना.
हां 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 बरोबर बरोबर.
स्वतः पंचायत बुवा मग आपले जेवढं आपले मार्गदर्शन होईल तेवढं समजता केलं पाहिजे ना.
हम्म. आणि तुम्ही याच्या अगोदर काय करत, म्हणजे केटरचं म्हणजे दुसरे काम करत होते का स्वतः?
हा केट केट केटर्स पाहिजे, दुसऱ्याच्या हाताखाली केटर्स पाहिजे, दुसऱ्याच्या हाताखाली जवळजवळ सात आठ दहा वर्ष काढले.
हां हां बरं बरं. आणि मग ही आयडिया कशी सुचली तुम्हाला?
ते आमच्या अं, आचार्यानंच आयडिया दिली मग, आणि मग दिली मग ते नंतर नंतर आम्ही करू लागलो बा.
हां हां बरं झालं. बरं.
छोटं मोठं मोठं करता करता आम्ही डायरेक्ट मोठ्या साहेबाकडे
आणि मग आता तुम्हाला आपल्या नवीन तरुणांना काय सांगायचं त्या
सांग करायचं का, हे एकदम चांगली अं, सेवा आहे, ही सेवा केलीच पाहिजे.
हां हां बरोबर आहे. म्हणजे नोकरीच्या पाठीमागे न लागता पण व्यवसाय केला पाहिजे किंवा कोणाच्या इथं कामाला न जाता स्वतःचा पण हे केलं पाहिजे.
लागण्यापेक्षा हे जे व्यवसाय
तुमच्यात किती मुलं कामाला आपल्या आदिवासी मुलं?
केलं पाहिजे. मुलं मुलं ना आता आमचे जवळजवळ पाच दहा म्हणजे आता पंधरा वीस मुलं आहेत आमचे, ते वाढ आहे सड आहे.
हम्म, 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 हम्म. आणि कसं आपल्या खेड्यामध्ये बी आपल्याला सर्वसामान्य माणसांना परवडतं, कारण खेड्याच्या आपण ज्या ठिकाणी बघतो मंगळकडे खूप दीड दीड दोन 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 लाख रुपयांनी स्वयंपाकाचे सुपारी राहतात.
परवडतं म्हणजे आता हे सुद्धा आता हे लग्नाची पंचवीस हजार रुपये, तरी ह्या लग्नाची दुसरा कार्यक्रम जर कोणी घेतला असता ना तर चाळीस पन्नास हजाराच्या पुढेच घेतला असता.
तुमची सुपारी किती आहे लागण्याची? हां तरी बघा यांनी म्हणजे हां बरोबर, आपण आपल्या लोकांना सांभाळलं पाहिजे.
पण आपण आदिवासी म्हणून आपण आपल्यालाच सांभाळा पाहिजे ना, आपल्या आदिवासींनी सांभाळायला पाहिजे. जर आपण जर तेवढे पैसे दोन लाख रुपये तीन लाख रुपये मागले ते कुठून देणार आहे आपण?
हम्म, आणि बरोबर आहे. आणि आता हे हे काय वरण वाटतं का?
वर नाही ते नाही, हे
हा हे दाखवून हे बघा, हे वरण आहे, वरण आणि इकडे भाजी आहे.
भाजी भाजी
आणि म्हणजे असं भात असं खूप सगळेच आयटम त्यांनी बनवले, म्हणजे एक नंबर झालेलं.
मसाला भात
मी मागाशीच जेवलो, खूप छान.
हेच का हेच का.
पण आता हे दाखवतो.
बरं, मी काय म्हणतो महाराज, सामान वाढायचं समजा रेडी राहून दे लगेच.
हां बरं, छान. हां
समजा क्लिअर आहे काय लगेच क्लिअर आहे समजा.
हा, तिकडं निमन लगीन लागायचं टाइमला इकडं लग.
नाही, आम्ही लग्न लागले आम्ही वाढवून घेणार आहे.
हे बघा, हा भात अगदी एकदम मस्त असा झालाय.
हा, लगेच.
म्हणजे खूप बरे बरे आपले आदिवासी जे आचार्य त्यांना बी खूप असं छान छान बनवतं, पण आपण आपल्या माणसांना बी या क्षेत्रात आलं पाहिजे, थोडासा हे गेलं पाहिजे.
आलं पाहिजे, केलं पाहिजे.
चुकानं पण माणूस घडतो आहे की नाही? खूप बघा हे बघा राईस बघा, एकदम असं एक नंबर झालेलं आहे. असं तुम्हाला सिटीमध्ये सुद्धा भेटणार नाही.
हा मसाला भात. हा साधा भात.
हे बघा इकडे हा त्यांनी एक सा साधा भात बनवलाय. हे बघा हा बी बघा. आणि कुठला तांदूळ आहे दादा?
हा ना, हा एक हजार आठ आहे.
हा एक हजार आठ काय म्हणजे आपल्या इथंच हा बघा एक हजार आठ एकदम मोकळा सटसटीत भात झालेला आहे.
हा हा पिकतो ना आपल्याकडे.
बघा ते मस्त बनवलेलं आहे दादांनी. आणि त्याच्यात काही बुंदी का वरण काय?
बुंदी
हा बुंदी बुंदी हा हा बघा, हा भात आहे. बघा इकडे बुंदी म्हणजे त्यांनी सगळेच आयटम बनवलेले आहेत, म्हणजे असं आपण बघू शकता सगळे. बघा हे बघा, हे बुंदी बघा अगदी मस्त बनवली, एकदम छान छान असे बरं.
हे बुंदी घरी काढलेले.
बघा मी थोडे ते खाऊन हम्म, एक नंबर बनवलं. म्हणजे असं आपलं जे आपण म्हणतो ना बाकीचे आपल्या जमन करा, पण तुम्ही एकदम ब- भारी बनवले. काही लोक काय करतात, विकत आणतात आणि ते तिथं त्यापेक्षा तुम्ही हे केलं.
हा, ते विकतीला नाही परवडत, हे घरची काढले नाही एक नंबर.
हम्म.
ते माणूस आवडीनं खातो आणि एकदम क्लिअर कट असं.
आधी मस्त. बरं बरं हे होते प- पांडुरंग पांडुरंग लांडे आचार्य आपल्या अ, पिंपरखान्याचे. पिंपरखान्याहून आज इथं अ, तातोडीला आले आहे.
स्वतः.
म्हणजे खूप ठिकाणी त्यांना ऑर्डर भेटतात. असंच आपण या आचार्यांना ऑर्डर द्या. त्यांचा नंबर मी माझ्या थोडा सा सांगतो तुम्हाला म- आणि मग प्रत्येकाने आपण त्यांना ऑर्डर द्या. मी अ, खास म्हणजे पुण्यावरून त्यांना भेटा आणि असे मला होतकरू तरुण भेटले की मी यांची मुलाखत घेत असतो आणि आपल्या चॅनलवर, आपलं चॅनल बी आहे सह्याद्री राघोजी भांगरा हा चॅनल, त्यावरती मी तुमची मुलाखत टाकून देतो. म्हणजे असे आपले खूप अ, आहेत की त्यांना प्रोत्साहन नसतं किंवा काही लोक प्रोत्साहन द्यायला पाहिजे म्हणतात तुला जमल का नाही काय नुसते असं, पण नाही, त्याला जमलंच पाहिजे.
हा, बरोबर आहे. हा,
पाठीवर असा हात ठेवला का तो पुढे जातो.
जमलंच पाहिजे. नाही नाही घे- नाही नाही जमाय जमणार, आपण ते हाती घेतलं ते जमणारच. आपल्या आदिवासीला शंभर टक्के जमणार.
बरोबर बरोबर. हां, आणि तुमच्या अ, लग्नांची सुपारी कशी असते काय?
ते माणसं ना सर.
हां, बा काही न पैसे नसते, तुम्ही त्यांना ॲडजस्ट करून घेऊन.
नाही नाही, पार पार एकदम अं, ते सांभाळून घेतो आपण.
नाही नाही, बरोबर, ठीक आहे. अशीच सेवा करत जा. मी माझ्या भागात असं तुम्हाला ऑर्डर देण्याचा प्रयत्न आणि मी इथल्या सगळ्या लोकांना सांगतो आपल्या या लांडे दादांना तुम्ही ऑर्डर द्या. कसं आपण बाहेर जरी जातो लांब तर आपल्या गावातच आचार्य त्यांनाच आपण सपोर्ट केला पण ते ठीक आहे.
ओके, काय काही नाही.
चला, ओके, धन्यवाद. तो खूप भेटून आनंद वाटला. जय आदिवासी, जय राघोजी.